सार्वत्रिक निवडणुकीसाठी महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या जागांच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम नियम दोन हजार पंचवीसनुसार आपण आज पंचायत समिती इंदापूरचे आरक्षण या ठिकाणी जाहीर करत आहोत. एकशे एकतीस भिगवण सर्वसाधारणपणे सर्वसाधारण महिला, एकशे बत्तीस शेटबळगडे सर्वसाधारण, एकशे तेहतीस पळसदेव सर्वसाधारण महिला, एकशे चौतीस नागरिकांचा मागास प्रवर्ग, एकशे पस्तीस माळवाडी सर्वसाधारण महिला, एकशे छत्तीस वडापुरी सर्वसाधारण महिला, एकशे सदोतीस निमगाव के केतकी नागरिकांचा मागास प्रवर्ग, एकशे अडोतीस शेळगाव सर्वसाधारण, एकशे एकोणचाळीस बोरी सर्वसाधारण, एकशे चाळीस वालचंदनगर अनुसूचित जातीत महिला, एकशे एक्केचाळीस लासुर्णे अनुसूचित जाती महिला अनुसूचित जाती, एकशे बेचाळीस संसर अनुसूचित जाती महिला, एकशे त्रेचाळीस काटी सर्वसाधारण, एकशे चव्वेचाळीस नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, एकशे पंचेचाळीस बावडा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि एकशे सेहेचाळीस लोमेवाडी सर्वसाधारण. अशा पद्धतीनं ह्या सोळा गणाचं जे आरक्षण आहे ते निश्चित झालेलं आहे. Thank you.